हिंदू धर्मात घरातील स्त्रीला देवी लक्ष्मीचा अवतार मानले जाते. म्हणून असे मानले जाते की ज्या घरात स्त्री प्रसन्न असते तिथे देवी लक्ष्मी निवास करते आणि तिच्या कुटुंबावर कृपा वर्षाव होतो. त्याचबरोबर ज्या घरात स्त्रिया दुःखी राहतात त्या घरात दुःख आणि नकारात्मक ऊर्जेचे वातावरण असते. ज्योतिष आणि वास्तुशास्त्रात उपाय. वास्तुशास्त्रानुसार स्त्रीने केलेल्या कामाचा परिणाम कुटुंबावरही होतो. ज्योतिष आणि वास्तुशास्त्रात असे काही उपाय सांगण्यात आले आहेत ज्याने घरातील सर्व समस्या दूर होतात, गरिबी नष्ट होते, नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. पण स्त्रियांनी झोपण्यापूर्वी हे उपाय करावेत तरच फायदा होईल. या उपायाबद्दल जाणून घेऊया. वास्तुदोष बनतात आर्थिक संकटांचे कारण. अनेक वेळा असे घडते की काही घरांमध्ये पैशाची सतत कमतरता असते. पती पत्नी दोघांनी मिळून कमवल्यानंतरही घरातील आर्थिक संकट संपताना दिसत नाही. आवश्यक गोष्टीवर पैसे खर्च होतात आणि तुम्हाला हवं असलं तरी थोडे पैसेही वाचवता येत नाहीत. वास्तुशास्त्राच्या नियमानुसार तुमच्या घरात असलेले वास्तुदोष आर्थिक संकटांचे कारण असू शकते. वास्तुशास्त्रानुसार असे काही उपाय जाणून घेऊया जेणेकरून तुम्ही अशा प्रकारच्या चुकांपासून दूर राहू शकता. महिला हे काम झोपण्यापूर्वी कराव्यात. एक. वास्तुशास्त्रानुसार रात्री झोपण्यापूर्वी स्त्रीने कापूर जाळून संपूर्ण घरात दाखवावा. हा उपाय केल्याने घरातून नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढू लागतो. याचसोबत कौटुंबिक मतभेदही संपतात. बेडरूममध्ये कापूर जाळल्याने पती पत्नीच्या वैवाहिक नात्यात गोडवा येतो. दोन. रात्री झोपण्यापूर्वी स्त्रीने घराच्या प्रवेशद्वारावर मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. हा उपाय केल्याने घरातील सुख समृद्धी वाढते आणि देवी लक्ष्मीही प्रसन्न राहते. तीन. घरातील स्त्रीने झोपण्यापूर्वी देवघरात अगरबत्ती लावावी. यानंतर देवघरात पडदा लावून झोपावे. चार. झोपण्यापूर्वी आपले हात पाय चांगले धुवा आणि कमीत कमी पाच मिनिटे आपल्या आवडत्या देवतेचे ध्यान करा आणि नंतर झोपा. पाच. सहसा लोक झोपण्यापूर्वी घरातील सर्व दिवे बंद करतात, पण लक्षात ठेवा की घराचा नैऋत्य कोपरा अंधार नसावा, त्यामुळे झोपण्यापूर्वी येथे दिवा लावावा.
दिवा लावणे शक्य नसेल तर या दिशेला छोटा बल्ब लावा. या दिशेला प्रकाश असल्यास पूर्वज प्रसन्न होतात आणि माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होते आणि घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहते. घरामध्ये नेहमी आनंदी वातावरण राहतं. व्हिडिओ छान वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.